समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज, अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन करते. तसेच आपल्या सर्वांवर जीवापाड प्रेम करणारे परमपूज्य गुरुमाऊली यांनाही मनापासून त्रिवार वंदन. गुरुमाऊली म्हणजे काय? दुधावरची साय आहे. गुरुमाऊली म्हणजे काय? दुधावरची साय आहे. वासराची गाय आहेत आणि पोरक्याची माय आहे.
नंतरचं मार्गदर्शनासाठी मी मम्मीचा फोन.
आपले आईची आठवण आली की डोळे होतात ओले चिंब.
नंतरची पाच कंटिन्यू करून स्टॉप करता नाही.
आईची आठवण आली की डोळे होतात ओले चिंब. महाराज तुमचे नाव घेताच
थांब ना.
आईच्या प्रतिकृतीत दिसते तुमचं प्रतिबिंब.
तू बस तिथं मी
आईच्या प्रतिकृतीत दिसते तुमचं प्रतिबिंब.
बाबांना तिथं बसून
आज
काय
आपल्या पारायणाचा द्वितीय दिवस.
अगं जाऊन ये.
तसेच
अगं थोडं इथं फक्त 2-3 मिनिटाचंच आहे, इथं करायचं जे करायचं.
आजच्या मंगलमय दिनी सकाळच्या 6 वाजता आपण वाचनास सुरुवात केली. तसेच वाचन झाल्यानंतर 8 वाजताच्या भूपाळी आरती झाली. त्यानंतर नित्य स्वाहाकार झाला आणि गणेश याग देखील झाला. गणेश यागाला आपल्या बालसेवेकरांनी आपली सेवा रुजू केली. या यागासाठी एकूण जवळजवळ 100 सेवेकरी उपस्थित होते. आज आपल्या केंद्रामध्ये मार्गदर्शक म्हणून श्री गावंड सर उपस्थित आहेत. तरी मी त्यांना विनंती करते की त्यांनी आम्हाला मार्गदर्शन करावं. श्री स्वामी समर्थ.
बदललेले असते.